आपला ड्रोन सज्ज केलाय का? सचिन कोळेकर ड्रोन सज्ज केलाय का? गाड्या वळलेत, गाड्या वळल्या. भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानाचा फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला. कोण होणार या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी? काही क्षणाचा अवधी लढत पाहायला मिळणार. प्रत्येक गटामध्ये लढत पाहिली, सेमीमध्ये लढत पाहिली, आता फायनलला लढत पाहायला मिळणार.
प्रेक्षकांच्या नजराखाली लागल्या,
निकाल रेषेवरच्या पंच अक्षय बर्गे, अक्षय बर्गे पब्लिक काढा की तुमच्या पुढचं काढा, ती त्रास होणार आहे, ती पुढे येणार आहे परत.
प्रेक्षकांच्या नजराखाली लागल्या.
ऐका हो प्रेक्षक ऐका, समोरचे प्रेक्षक ऐका, आपली घरी कोणीतरी आतुरतेनं वाट पाहतोय भान ठेवा.
निकाल निकाल रेषेवरच्या पंचांना विनंती आहे, आपण आपल्या जागेवर थांबायचे. आप-, निकाल हा ड्रोन येत आहे, त्यामुळे आपण पुढे कुठे यायचं आहे.
घ्या सुट्टी मेकर खाली बाप. गाड्या सुटल्या, लढत चालवली. भव्य आणि दिव्य मैदानातला फायनल फेरा सुटला आणि फायनल फेऱ्याला या ठिकाणी लढत चालू. भव्य आणि दिव्य असे मैदान, एकोणसाठ गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम या ठिकाणी.
कोरेगावकर जोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनल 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 लढत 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 झाली.